नाशिकमधून सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे नाशकात दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलेला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील सहदेव नगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा करण्यात आलाय. पोलिसांचं पथक परिसरात दाखल झालेलं आहे आणि आता कृष्णा आंधळेचा शोध सुरू आहे. तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा नाशकात दिसलेला आहे. गंगापूर रोड परिसरातील परिसरात तो दिसलेला आहे. त्यामुळे आता पोलिसांचं पथकही त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि आता गावोगावी त्याचा शोध घेतला जातोय. सहदेवनगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. त्यामुळे आता पोलिसांचं पथक त्या परिसरात दाखल झालेलं आहे. कृष्णा आंधळेचा शोध सुरू झालेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पोलिसांकडून सर्च ऑपरेशन आता सुरू आहे. कृष्णा आंधळे नाशिकमध्येच आहे का असा आता सवाल उपस्थित होतोय. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी आहे आणि तो फरार होता. आता तो नाशकात दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलेला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात तो दिसलेला आहे असं दावा करण्यात येतोय. सहदेवनगरच्या दत्त मंदिराजवळ तो दिसलाय असा स्थानिकांनी दावा केलेला आहे आणि त्याचमुळे आता पोलिसांचं पथकही तिथे पोहोचलेलं आहे. कृष्णा आंधळेचा आता शोध सुरू आहे. पोलिसांचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. त्यामुळे आता या परिसरातून कृष्णा आंधळे सापडतोय का हा सवाल उपस्थित होतोय.